नमस्कार, आताची महत्त्वाची बातमी अमरावती येथून पाहूया. अमरावती महानगरपालिकेचे तत्कालीन मनपा आयुक्त श्री प्रवीण आष्टीकर यांच्या कार्यकाळात सर 2023 मध्ये अमरावती शहरातील 5 ठिकाणी महिलांची नैसर्गिक विधीची सोय व्हावी म्हणून आकांक्षी योजना अंतर्गत सार्वजनिक शौचालय स्थापित करण्यात आली. सदर ठिकाणी welcome point, जिल्हाधिकारी कार्यालय, गाडगेनगर पोलीस स्टेशन, नवी वस्ती, बडनेरा बस स्थानक, छत्री तलाव इत्यादी आहेत. तर अमरावती शहर हे विभागीय मुख्यालय असून कापडाची मोठी बाजारपेठ इथे आहे. जिल्ह्याचे मुख्यालय असल्याने सर्व तालुक्यातून महिला पुरुष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात, परंतु महिलांसाठी येथे सार्वजनिक शौचालय नसल्याने महिलांची गैरसोय व कुचंबणा होते. महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. गेल्या 2.5 वर्षाआधी जवळपास 3 करोड रुपये खर्च करूनही शौचालय उभारणी जे आजही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे व नुसते शोभेच्या वस्तू बनले आहेत, याची अत्यंत दुरावस्था झालेली असून अत्यंत वाईट परिस्थितीत ही शौचालय सध्या पाहायला मिळते आहे. मनपाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक असतानाही पांढरे हत्ती का पोचत आहे असा संतप्त सवाल आता प्रहार जनशक्ती पक्षाने केलाय. या शौचालयाची निर्मिती कोणत्या निधीतून कुठल्या लेखा शीर्षाखाली झाली आहे, याला मान्यता देणारे अधिकारी कोण, कंत्राटदार कोण होते आणि किती रुपयांची देयक अदा करण्यात आली आहे, झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण, याची तातडीने चौकशी व्हावी व दोषींवर कठोर अशी कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन प्रहारने 7 दिवसाआधी विभागीय आयुक्तांना दिले होते. पण कालावधी उलटूनही मनपाने कुठलीच ठोस कारवाई अजूनही यावर केलेली नाहीये. याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज ढोल ताशाच्या गजरात कुलूप तोडो आंदोलन केले आहे. सर्वप्रथम फिनाईल संपूर्ण परिसर स्वच्छ केला, नंतर हार फुलांनी शौचालय सजवण्यात आले व लाडक्या बहिणीच्या हस्ते भगवी फीत कापून या शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रसंगी प्रदेश प्रवक्ते जीतू दुधाणे, जिल्हाध्यक्ष छोटू महाराज वसू, महानगर प्रमुख बंटी रामटेके, गोलू पाटील, भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे, प्रदेश सचिव नंदू कोयटे, उपसरपंच अतुल सिंगम, उमेश मेश्राम, अकबरभाई शामिंगडे, मनीष पवार, समीप तायडे, अभिजित देशमुख, प्रशांत शिरभाचे, अभिजित गोंडाणे, विक्रम जाधव, शेषराव धुडे, नंदू वानखडे, कुणाल खंडारे, अजय तायडे, वैशाली गावंडे, इंगडेताई, अनिता सोमकुवर, पूजा तेलगोटे, कविता भुसम आदी उपस्थित होते.
एबीपी माझाने ही बातमी दाखवली. त्यानंतर लगेच आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं. 7 दिवसाचा अल्टिमेटम आम्ही महानगर प्रमुख बंटीभाऊ रामटेके आमच्या सर्व टीमने दिला होता. परंतु 7 दिवसात या महानगरपालिकेला जाग आली नाही. म्हणजे निश्चितपणे यामध्ये काहीतरी काळाबेरा आहे. दाल में काला नाही, पुरी दालही काली आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं होतं की हे लाडक्या बहिणींसाठी हे शौचालय आपल्याला लोकार्पित करायचं आहे, कारण कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय बाजूला आहे, सर्व महत्वाची शासकीय कार्यालय इथे आहे, पण महिलांसाठी कुठलीही सुविधा नाही. म्हणून आज आम्ही स्वतः श्रमदान करून हे पूर्ण स्वच्छ केलं आहे आणि लाडक्या बहिणीच्या हस्ते आता लोकार्पण केलेलं आहे. एबीपी माझाचे मी या ठिकाणी जाहीरपणे आभार मानतो की त्यांनी या प्रश्नाला वाचा फोडली आणि अमरावतीकरांसाठी जे 5 आकांक्षी शौचालय या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते. त्या पाचहीची फार मोठी दुरावस्था आहे. जवळपास 2.5 ते 3 कोटी रुपये शासनाचे पाण्यात गेलेले आहे आणि म्हणून या ठिकाणी मनपावर वार करण्यासाठी प्रहारने आंदोलन केलेलं आहे.